आज मौजे चेनापूर येथे तालुका कृषी अधिकारी अर्धापूर यांच्यातर्फे राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियान अंतर्गत कडधान्य पीक पद्धतीवर आधारित प्रशिक्षण कार्यक्रमाअंतर्गत आपला हा जो गट आहे त्या गटाला सोयाबीन प्लस तूरचं अर्धापूर तालुक्यातर्फे बियाणं वाटप झालेलं होतं आणि त्याच अनुषंगाने आज हा प्रशिक्षण कार्यक्रम आहे. तर या प्रशिक्षण कार्यक्रमामध्ये आज आपण फवारणी करते वेळेस जी काही शेतकरी मित्रांनी काळजी घ्यायला पाहिजे त्याविषयीचा हा एक डेमो आपण दाखवत आहोत. तर यामध्ये सर्वप्रथम आपण जी काही फवारणी करणार आहोत तर त्याच्यासाठी जे आपल्याकडून किट वापरली जाते, म्हणजे हा जो पंप आहे हा पंप पूर्णतः म्हणजे पॅक असलेला असावा, जेणेकरून लिकेज होऊ नये आणि लिकेज जरी कुठे थोडा बहुत होत असेल तर त्याच्यासाठीची ही सुरक्षा किट वापरावी, जेणेकरून आपल्या आरोग्याची याच्यामध्ये काळजी घेतल्या जाईल. जसं की हा जो आहे अप्रॉन आहे, पूर्ण अप्रॉन म्हणजे बॉडीवर एखादा थेंब जरी पडला तरी हे थेंब खाली जमिनीवर सरळ निघून जाईल. हवेद्वारे जे काही असं फवारणी करते वेळेस आपण हवेमध्ये जे ते ड्रॉपलेट्स जातात, छोटे छोटे कण, ते या मास्कद्वारे कण कव्हर होतात. कारण आपली जी बॉडी आहे पूर्ण शरीर म्हणजे असे छिद्र असलेलं आहे आणि कुठल्याही छिद्रावर जर पडलं, थोडा वेळ थांबलं तर ते शोषण करते. घाम जसा बाहेर येतो तसं ते मध्ये पण जाऊ शकतं. तसं डोळ्यामध्ये ते उडालेले ड्रॉप जाऊ नये म्हणून हा गॉगल आणि आपल्याकडे जे काही फडकं वगैरे असतं ते आपण डोक्याला बांधून घ्यावं आणि अशा प्रकारची पूर्ण किट शरीरावर आपल्या करूनच आपण फवारणीला तयारी राहावी. आणि त्यासोबतच फवारणी करते वेळेस तर जेवण न करता फवारणी करू नये, जेणेकरून दुपारी परत मळमळ वाटायला म्हणजे ते वाटतं, कारण आपण जेवण न करता फवारणी केलेली असते, काही ना काही प्रमाणामध्ये ते अंश आपल्या शरीरात गेलेला असतो आणि तो म्हणजे बॉडीची ताकद कमी झाल्यामुळं ते मळमळ करायला सुरू होते. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, तर ह्याची काळजी घ्यावी. हे झाली रेडीमेड सुरक्षा किट. पण हे जर नाही भेटलं तर काय करायचं परमेश्वर? हे जर नाहीच भेटली आपल्याला, ही किट आता रेडीमेड आहे, ही 500 स्थितीमध्ये आपल्या शेतामध्ये जे काही आपण जे हे वापरतो आपण खताचे पोते, हे खताच्या पोत्याचा सुद्धा आपण ही सुरक्षा किट तयार करू शकतो. करता येईल?
हो.
चला कापा बनिनी सारखं. हे येळा धरा, येळा धरा. एक मिनिट, एक मिनिट. हा चला गळा करा. नाही हो, येळा बरोबर नाही काय? हा एक मिनिट. हा. नाही नाही, कापू द्या, कापू द्या. हा
नाही, इकडे
घेतात घेतात, घेऊ द्या, घ्या घ्या, खाली घ्या. हा हा ओके. हे बाह्या तयार करा. नाही नाही, बाह्या बाह्या.
कापायचं नाही, हे काय काम?
चला, कापा. हा, हे असं शरीर गेलं पाहिजे, इथपर्यंत येऊ द्या.
पण ही प्लास्टिक पाहिजे ना गोविंदराव, हे पाणी याच्यावर पडलं की खाली गळून, म्हणजे गळून गेलं पाहिजे. हा, ते छाटण बनीन पाणी धरून ठेवते ना, मग ते सोबतच आहे की कीड. हा, हे टाकाऊ फेकून दिलेलं पोतं आहे, हे विकत आणलेलं आहे. हा, हे 500चं आहे, याची काहीच किंमत नाही, म्हणजे फेकूनच दिलं. 6 महिन्यामध्ये कुजायला सुरू होईल, तर आपली एक फवारणी काढू शकते, म्हणजे 500 रुपये वाचते. तर अशा प्रकारची घरगुती वस्तूपासून सुद्धा आपण फवारणीची किट करू शकतो. मास्कच असावा असंही काही गरज नाही, फडक्याचा वापर करूनही मास्कचा वापर करतो. गॉगल असावा हाच हेही नाही, आपला साधा गॉगल असेल आणि त्याला व्यवस्थित जर पॅक केलं तर जेणेकरून आपल्या अंगावर ते जे काही कीटकनाशक तणनाशक फवारायलो ते आपल्या बॉडीवर पडू नये आणि पडून ते आपल्या शरीराला इजा करू नये, याच्यासाठी एवढं करू नये. जिथे जिथे आपली बॉडी उघडी राहिली त्याला तेल लावायचं.
कोणतं तेल सर?
कोणतंही आपलं डोक्याला खोबरेल तेल लावा, गोड तेल लावा. या तेलाचा उपयोग एवढाच की याच्यावर जर तेल लावलं आणि वरी जर पाणी पडलं तर ते खाली असं सरळ निघून जाते. म्हणजे उघडा भाग तेवढा झाकून ठेवणं हे या पूर्ण फवारणीच्या याच्यामधला उपयोग आहे. हा, बॉडीचा म्हणजे आपल्या शरीराची आपण काळजी घ्यायची. आणि परत पूर्ण फवारणी झाल्यानंतर घरी गेल्या गेल्या गरम पाण्यानं आंघोळ करणं शक्यतो टाळावं, थंड पाण्यानं करावं. आणि टाळायचंच नसेल तर मग थोडा कालावधी जाऊ द्यावा आणि नंतर करावं. म्हणजे गरम पाणी केल्यानंतर परत ते तुमचे पर्ण ह्याचे जे आपले हे आहेत सुराख ते ओपन होतात आणि मग जे काही बॉडीमध्ये असले म्हणजे अंगावर पडलेलं आहे ते जाण्याची शक्यता जास्त होती. त्याच्यापेक्षा थंड पाणी वापरा, परत 1-2 तासांनी मग गरम पाण्याने आंघोळ करा. तर अशी एक सुरक्षा किट वापरून आपण आपल्या फवारणी तणनाशक असो का कीटकनाशक असो कशासाठी असलं तरी एक काळजी घ्यावी, ही आमची कृषी विभाग अर्धापूर यांच्यातर्फे विनंती आहे.